दुसऱ्या टप्प्यातील प्रचार तोफा थंडावलेल्या आहेत. मराठवाड्यातील तीन तर विदर्भातील पाच मतदारसंघामध्ये शुक्रवारी मतदान होणार आहे. लोकसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्याचं मतदान हे शुक्रवारी सव्वीस एप्रिल रोजी होणार आहे. त्यापूर्वी प्रचाराच्या तोफा थंडावलेल्या आहेत. दुसऱ्या टप्प्यामध्ये महाराष्ट्रातील आठ मतदारसंघामध्ये मतदान होणार आहे. त्यामध्ये मराठवाड्यातील तीन आणि विदर्भातील पाच मतदारसंघांचा समावेश आहे. दुसऱ्या टप्प्यातील प्रचार तोफा थंडावलेल्या आहेत. उद्या शुक्रवारी म्हणजेच सव्वीस एप्रिल रोजी हे दुसऱ्या टप्प्यातील मतदान होणार आहे. दुसऱ्या टप्प्यातील प्रचार तोफा या थंडावलेल्या आहेत. मराठवाड्यामधल्या तीन तर विदर्भामधल्या पाच मतदारसंघामध्ये शुक्रवारी मतदान होत आहे. पहिल्या टप्प्यामध्ये महाराष्ट्रातील विदर्भामधल्या पाच मतदारसंघामध्ये मतदान झालं होतं. यानंतर आता दुसऱ्या टप्प्यातील मतदान हे उद्या शुक्रवारी होणार आहे आणि यामध्ये मराठवाड्यातल्या तीन तर विदर्भातल्या पाच मतदारसंघामध्ये मतदान होत आहे. लोकसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्याचं मतदान हे शुक्रवारी सव्वीस एप्रिल रोजी होत आहे.